आळंदीत डंपरच्या धडकेनं ज्येष्ठ महिला नागरिक जागेवरच ठार झाल्यानं स्थानिक नागरिकांनी पुणे आळंदी रस्त्यावर ठिय्या आंदोलन केलं. आंदोलनामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूनं वाहनांच्या रांगा लागल्यानं मोठी वाहतूक कोंडी झाली. वाहतुकीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. मावळमध्ये शेतीसाठी पोषक वातावरण तयार असल्यानं मावळ कृषी विभागानं ऊसाची पाचट लागवड पद्धती अंमलात आणली आहे. ऊस पाचट दरम्यान शेतीला पूरक असणारी पाचटाची कट्टी करण्यात आली. यावर प्रतियुरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि जीवाणू कल्चर फवारल्यानं पाचट कुचून जमिनीची सुपीकता वाढते. त्यामुळे ऊसाचं उत्पादन विक्रमी येत असल्यानं कृषी विभागानं शेतकऱ्यांना हा उपाय दर्शवलाय. आळंदी इथे बालविवाहाचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या पतीसह 12 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. आळंदी इथे वडगाव रस्त्यावरील गंधर्व मंगल कार्यालयात विवाह सुरू होता. 17 वर्ष 5 महिने वयाच्या अल्पवयीन मुलीचं गौरव मुरक्या याच्यासोबत संशयितांनी लग्न लावून देत असताना या सगळ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पिंपरी चिंचवडमध्ये वाकड पोलिसांनी महागड्या चारचाकी कार घेणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला बेड्या ठोकल्या. तसंच त्यांच्या ताब्यातून 3 चारचाकी वाहन, चारचाकी वाहन बनावट चाव्या असा जवळपास 60 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.
पिंपरी महापालिकेच्या संत तुकाराम नगर येथील यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय पदव्युत्तर संस्थेमधील अर्थात YCM मधील काही अभ्यासक्रमांच्या जागा वाढवण्यात येणार आहेत. त्याबाबतचा प्रस्ताव मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे डॉक्टर संख्या वाढणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. बांगलादेशी घुसखोर तसेच रोहिंग्यांचं पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये वास्तव्य असल्याचं आढळून आलंय. गेल्या वर्षभरामध्ये पिंपरी चिंचवड पोलिसांनी मोठी कारवाई करून 20 बांगलादेशी घुसखोर आणि 4 रोहिंग्यांना अटक केली आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या सूचनेनंतर कारवाईला वेग आलाय.